आज आपण एक अतिशय हेल्दी, टेस्टी आणि झटपट तयार होणारी रेसिपी शिकणार आहोत, मूग आणि पालकाचा healthy dosa. या डोसामध्ये लोह, प्रथिन आणि फायबरनी भरलेला असा हा dosa आहे. तर चला यासाठी रेसिपी आपल्याला काय हवी बघूया. दोन कप मोड आलेले हिरवे मूग मी इथे घेतलेले आहेत. मुगामध्ये भरपूर प्रथिनं आणि फायबर असतात. बरोबर आपण घेतलेलं आहे एक जोडी पालकाची पानं. पालकामध्ये भरपूर लोह आणि अँटीऑक्सिडंट असतात. चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, एक टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे. आलं तुम्ही कमी जास्त करू शकतात. आलं हे पचनासाठी अतिशय चांगलं असतं, त्याच्यामुळे इथे मी आल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं आहे. मिक्सर जारमध्ये पालक स्वच्छ धुतलेला घेतला आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे आलं, हिरव्या मिरच्या आणि दोन कप मोड आलेले मूग घेतलेले आहेत. समजा जर मुगाला मोड नाही आले तरीसुद्धा तुम्ही या रेसिपीसाठी वाटू शकतात. एक टेबलस्पून मी घेतलेला आहे यामध्ये जिरे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी न घालता आपण हे मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. त्यानंतर एक वाटी इतकं मी पाणी घेतले आणि मिक्सरला परत एकदम छानपैकी याची प्युरी करून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये रवा टाकूनसुद्धा मिक्सरला ग्राइंड करू शकता. आता एका बाउलमध्ये याला काढून घेऊया. खूप जास्त पाणी नका घालू, नाहीतर डोसे करायला खूप जास्त कठीण पडतात. बघा, खूप जास्त पातळ पण नाही आहे आणि खूप जास्त घट्ट पण नाही आहे. आता यामध्ये आपण पाव वाटी रवा घालूया, म्हणजे वजनी साधारण पन्नास ग्रॅम इतकाच मी रवा घेतलेला आहे आणि चमच्यानी चार टेबलस्पून इतकाच रवा आहे. या रेसिपीपासून माझे मध्यम आकाराचे दहा डोसे तयार झाले होते. साधारणपणे दोन ते तीन जणांना पुरेसे होतील इतके डोसे या रेसिपीपासून बनतात. आता आपण याला झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून रवा हा आपला छानपैकी फुलेल. तिथपर्यंत आपण याची मस्तपैकी एक चटणी बनवूया. इथे भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, कैरीचा सीझन आहे म्हणून अर्धी कैरी घेतलेली आहे. परत आता चवीप्रमाणे आलं आणि हिरव्या मिरच्या घ्या, जिरे घेतलेले आहे, पाव चमचा इतकंच मी यामध्ये साखर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. या रेसिपीमध्ये आपल्याला खोबरं कमी आणि कोथिंबीर जास्त हवी आहे. अप्रतिम चवीची अशी ही कैरीपासून चटणी तयार होते. मस्त मार्केटमध्ये कैऱ्या आलेल्या आहेत, तर ही चटणी नक्की बनवून बघा. आता तुम्ही यामधले जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. चटणी वाटताना मी खूप जास्त पाणी नव्हतं घातलेलं, कारण आम्ही दोघंच जणं जेवणार होतो, त्यामुळे मी यामध्ये फक्त पाववाटी पाणी घातलं. तेल गरम केलं आहे दोन टेबलस्पून, त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंगे, कढीपत्ता टाकून मस्तपैकी याची खमंग फोडणी चटणीवरती घातलेली आहे. हे सगळं करेपर्यंत अर्धा तास गेला होता.
जे आपण भिजत ठेवलेलं होतं रवा, तो मस्त छानपैकी फुलून आला होता आणि आता आपण इथे डोसे करायला सुरुवात करूया. डोसे करण्यासाठी डोश्याचा जो तवा असतो हा छान तापून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, तर डोसे हे तुमचे पटापट होतात. आता या पद्धतीने आपण जे डोसे करतो ते खूप जास्त पातळ डोसे नाही करायचे, नाहीतर हे तव्याला चिटकून जातात. मध्यम आकाराचे असे आपण डोसे करणार आहोत. बघा, तुम्हाला मी बॅटर दाखवत आहे, खूप जास्त पातळ पण नाही आहे आणि खूप जास्त घट्ट पण नाही आहे. खूप जास्त घट्ट जर तुम्हाला वाटलं तर यामध्ये चार ते पाच टेबलस्पून पाणी घाला. तवा छानपैकी गरम झाला होता. दोन पळ्या इतकं भरून मी यामध्ये बॅटर टाकलं आणि मस्त छानपैकी याचा dosa तयार करून घेतला. जसं मी आत्ताच सांगितलं, खूप जास्त पातळ नका करू, नाहीतर हा तव्याला चिटकून जातो. अप्रतिम चवीचा असा हा मे आपला पालक आणि मुगाचा dosa तयार झाला आहे. मी साजूक तूप टाकलं होतं, पण तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आता मी हेल्दी म्हटले आणि डाईटसाठी मी केलेलं होतं, त्यामुळे भरपूर जास्त तेल यामध्ये घातलं नाही आहे. पण जर समजा तुम्ही डाईट करत नसाल तर तेलाचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. झटपट होणारे आणि अतिशय पौष्टिक असे आपले डोसे तयार झालेत. जसं मी आत्ताच सांगितलं, या रेसिपीपासून मध्यम आकाराचे माझे दहा डोसे तयार झाले. आता ही जी वरची बाजू आहे ती मी पलटी केली होती आणि दोन्ही बाजूने असा मस्त खरपूस त्याला करून घेतला होता. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा हेल्दी डोशांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. अप्रतिम चवीचा झटपट होणारा असा आपला dosa तयार झाला आहे.